खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
बिल्डिंग शिरपुरात भटक्या, आजारी आणि दुर्लक्षित प्राण्यांच्या संरक्षण व उपचारासाठी शिरपूर पशुकल्याण संस्था ॲनिमल वेलफेअर सोसायटी शिरपूर ची अधिकृत स्थापना. या संस्थेच्या पहिल्या बैठकीत भटक्या कुत्र्यांचे रेबीज लसीकरण, मादी कुत्र्यांचे नसबंदीकरण तसेच जखमी व आजारी प्राण्यांवर तातडीने उपचार यांसारखे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सेवा आणि करुणेच्या भावनेतून सुरू झालेल्या या उपक्रमासाठी नागरिकांनी स्वेच्छेने निधीही दिला. आज भटक्या कुत्र्यांपासून सुरुवात, उद्या गायी आणि इतर दुर्लक्षित प्राण्यांसाठीही हे कार्य वाढवले जाणार आहे, असे यावेळी डॉक्टर अतुल बडगुजर म्हणाले. सर्व प्राणीप्रेमी नागरिक, डॉक्टर आणि स्वयंसेवकांना या सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले. यावेळी या बैठकीस डॉक्टर अतुल बडगुजर, डॉक्टर आशिष अग्रवाल, आरोग्य सभापती तथा नगरसेविका डॉक्टर वृषाली बडगुजर, राज सिसोडिया, दीप जैन, हेमंत पाटील, भास्कर शेटे, पियुष गुजराती, टिंकू पंजाबी, अंकित गुप्ता, दिनेश गुरव, प्रतीक चौधरी, मानसी बाविस्कर, अर्चना रघुवंशी, भाविका आहुजा आदी सदस्य उपस्थित होते.
सांगितलं, सरांना विचारलं होतं तर सर बोलले की तुम्ही जागा घ्या मॅडम, म्हणजे गव्हर्नमेंटच्या जितके पॉलिसी आहेत त्या मी तुम्हाला देणार. हे सगळं माझ्या डोक्यात फिक्स होतं. म्हणजे सर इलेक्शनच्या आधी मला सरांनी एका गाईची हिस्ट्री सांगितली होती की त्या गाईला रस्त्यावर ती जखमी होती आणि तिला कुत्रे खात होते. तेव्हा मला नुकतंच इलेक्शनचं तिकीट भेटलं होतं. तेव्हाच मी सरांना म्हटलं होतं, सर मी निवडून आली ना पहिले आपण हे काम करायचं. मग निवडून आल्यावर हे ह्या अर्चना मॅडमनी आणि सरांनी मला व्हिडिओ पाठवले की कॅन्सरचे डॉग आहे बा, त्यांना कॅच करून पाहिजे, त्यांना सर फ्री ऑफ ट्रीटमेंट देणार आणि ह्या त्या त्यांची पूर्ण केअर हे घेत होत्या. मग हे लोक माझ्याजवळ अप्रोच झाले. मी पहिलेच आरोग्य सभापती झाल्यावर मी गेली तर मी पहिले.
नमस्कार, मी डॉक्टर अतुल बडगुजर. शिरपूर शहरातील भटक्या, आजारी व दुर्लक्षित प्राण्यांच्या संरक्षण, उपचार व कल्याणासाठी एक संकल्पना डोक्यात आली म्हणून प्राणीप्रेमी लोकांना आवाहन केल्यामुळे एक मिटिंग घेतली व त्यात भटक्या प्राण्यांच्या वेल संरक्षणासाठी एक संस्था स्थापन करण्यासाठी किंवा एक कार्य हातात घेण्यासाठी आम्ही मिटिंग केली. आणि जे पाळीव जनावर आहेत किंवा भटके जनावर आहेत त्यांच्याविषयी आपण काही करू शकतो का? तर अर्चनाताई त्यांनी जे ते तीन कुत्रे शोधले होते. एकाला जे ते कॅन्सर झालेलं आहे, एकाची जे ते मानेच्या ठिकाणी गाठ तयार झालेली आहे आणि एकाला पायाला फ्रॅक्चर झालेला आहे. तर या तीन कुत्र्यांचं आजाराविषयी ट्रीटमेंट करण्यासाठी आपण काही करू शकतो का, त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आली आणि त्यांना जे आहे ते योग्य उपचार देऊन यासाठी आम्ही मीटिंग बोलवली होती. आणि त्याच्यामध्ये ठरवलं की बुवा आपण अगोदर जे आहे ते त्या कुत्र्यांना पकडून त्यांची ट्रीटमेंट करू आणि माननीय उच्च न्यायालय यांच्या अधीन राहून जे काही त्यांनी पर्याय सुचवलेले आहेत, त्याच्याबद्दल आपण जे पाळीव प्राणी व कुत्र्यांच्या हानी जे आपल्या श- शिरपूर शहरातील अ, जनतेला व्हायला नाही पाहिजे म्हणून आपण काय कार्य करू शकतो त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आली आणि त्याच्याबद्दल आपण स्वतः पुढाकार घेऊन अ, जे काही अ, निधी आहे ती गोळा करायची आणि त्याच्यावर लक्ष घालून त्यांना आपण ट्रीटमेंट द्यायची आणि याच्या बाबतीमध्ये नगरपालिका किंवा प्रशासनाची मदत घेऊन जे काही योग्य होईल तो प्रयत्न करायचा.
त्या ठिकाणी निर्णय घेऊन एक संस्था स्थापन केली असं
हो, संस्था स्थापन करण्याचा मानस आहे. संस्था स्थापन करणे, या ग्रुपमध्ये जे जे पण लोक असतील ते जर का आ, पाळीव प्राण्यांच्या बाबतीमध्ये किंवा याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतील तो जर का पॉझिटिव्ह असला तर तो निर्णय आम्ही सगळे त्याला मान्य करू.